उत्तर प्रदेशच्या हरदोईमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इथे कथितपणे एक सहा मुलांची आई असलेली महिला एका भिकाऱ्यासोबत पळून गेली. महिला आपला पती आणि मुलांना सोडून पळून गेली. ज्या भिकाऱ्यासोबत ही महिला पळून गेली तो तिच्या घरी भीक मागायला येत होता आणि हात बघून भविष्यही सांगत होता. दरम्यान दोघांमध्ये प्रेम झालं. महिलेच्या पतीचा आरोप आहे की पत्नी भिकाऱ्यासोबत फरार होण्यासोबतच घरातील पैसेही घेऊन गेली. पोलिसात याबाबत तक्रार देण्यात आली असून पोलीस दोघांचा शोध घेत आहे. वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हरदोई जिल्ह्याच्या हरपालपूरमधील ही घटना आहे. इथे छत्तीस वर्षीय महिला घरी भीक मागण्यासाठी येत असलेल्या भिकाऱ्याच्या प्रेमात पडली आणि त्याच्यासोबत पळूनही गेली. महिला पळून गेल्यावर पोलिसात याबाबत तिच्या पतीनं तक्रार नोंदवली असून पत्नीला शोधण्यासाठी विनंती केली आहे. पीडित पती राजूनं सांगितलं की त्याला सहा मुलं आहेत आणि पत्नीला भिकारी पळून घेऊन गेला. नन्हे पंडित नावाचा भिकारी नेहमीच त्यांच्या घरी भीक मागण्यासाठी येत होता आणि हात बघून भविष्यही सांगत होता. पत्नी नेहमीच भिकाऱ्यासोबत बोलत होती. तीन जानेवारीला ती बाजारात भाजी आणायला गेली होती, परत आलीच नाही असं राजूनं सांगितलं. पत्नीनं घरात ठेवलेले एक लाख साठ हजार रुपयेही सोबत घेऊन गेली. हे पैसे म्हैस आणि माती विकून त्यानं जमा केले होते. भिकारी तिला फूस लावून पळवून घेऊन गेला. त्याची नजर आधीपासूनच खराब होती. तेच पोलिसांनी याबाबत सांगितलं की राजू नावाच्या व्यक्तीनं भिकाऱ्याच्या विरोधात पत्नीला पळवून नेल्याची तक्रार दाखल केली आहे. प्रकरणाची गंभीरता बघता तक्रार नोंदवून घेण्यात आली आहे. तसेच दोघांचाही शोध सुरू केला आहे.